बारामतीहून मांढरदेवी गडावर आलेल्या एकाच कुटुंबातील 4 जणांना विषबाधा ही घातपात असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. बारामतीहून मांढरदेवी गडावर आलेल्या एकाच कुटुंबातील 4 जणांना विषबाधा ही घातपात असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. धक्कादायक बाब म्हणजे या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख विष्णुपंत चव्हाण यांनीच हा प्रकार केल्याची माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. या प्रकरणी विष्णुपंत चव्हाण यांना ताब्यात घेण्यात आले आहे. कौटुंबिक कलहातून हे कृत्य केल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले आहे. मात्र प्रकरणात त्यांचा तरुण मुलगा स्वप्नीलला आपला जीव गमवावा लागला आहे, तर कुटुंबातील इतर सर्वजण मृत्यूशी झुंज देत आहेत.
खूप काय कुटुंबातले बाकीचे सर्व लोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्यामुळं अजून कुणाशी पूर्ण चौकशी आपण होऊ शकलेली नाही. पण प्राथमिकदृष्ट्या कौटुंबिक कलहातून एक वैकल्यग्रस्त अवस्था तयार होती, त्याच्यामुळं एक हे
आरोपी प्रॉपर बारामतीचे का तालुका आहे?
प्रॉपर बारामती.
प्रॉपर बारामती. पत्ता काय? वय किती?
ST साधारणपणे म्हणजे इथं दिलेलं आहे 42 त्यांनी दिलेलं आहे, पण 45 ते 47 असण्याची शक्यता आहे, कारण मुलाचं वय 25 आहे.
त्याचं वय 45. हो.
औषध कुठलं होतं ते?
हां,
जे विष पिलं ते.
तपासात निष्पन्न.
पण त्यानं स्वतःच तयार केलं होतं का ते?
तपासात निष्पन्न होऊ शकतं.
स्वतः तयार केलं होतं काय अजून?
हा, प्राथमिक तपासामध्ये तसं दिसतंय, त्यांनी मिक्स वगैरे वेगवेगळ्या गोष्टी.
काल मांढरदेवी येथे बारामतीहून एक कुटुंब एक स्कॉर्पिओ गाडी भाड्याने घेऊन आले होते. त्यानंतर अचानक त्यांच्यातल्या एक दोघांना उलट्या आणि वॉमिटिंगचा त्रास व्हायला लागल्यानंतर ड्रायव्हरवरती गेला आणि त्या सगळ्यांना तो दवाखान्यामध्ये घेऊन आला. आल्यानंतर त्यातला तो मुलगा हा जागीच मयत झालेल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आणि इतर 4 जे होते पेशंट्स ते अत्यवस्थ झाल्याने त्यांना सिव्हिल हॉस्पिटल सातारा येथे शिफ्ट करण्यात आले. त्या दरम्यान हा विषप्रयोगाचा प्रकार आहे किंवा अन्नातून विषबाधा झालेली आहे किंवा त्यांनी सुसाईड करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ह्या गोष्टी आम्हाला पहिल्यांदा क्लिअर होत नव्हत्या. मात्र तपासांती म्हणजे ज्यावेळी यातल्या मुलीला शुद्ध आली त्यानंतर तिने असं सांगितलं की आम्हाला आमच्या वडिलांनी एक औषध दिलं होतं आणि त्यांना एका देवऋषाने असं सांगितलं आहे की हे औषध तुम्ही मांढरदेवी येथे जाऊन प्राशन करा तर तुमच्यावर जी करणी करण्यात आलेली आहे ती पूर्णपणे नष्ट होईल आणि तुमचं सगळं चांगलं होईल. ते औषध पिल्यानंतरच या सगळ्यांना त्रास झाला होता. त्यानंतर आम्ही आरोपी विष्णू नारायण चव्हाण याला अटक केली आणि अटक केल्यानंतर त्याच्याशी आम्ही जेव्हा विचारपूस केली त्यावेळी आम्हाला असं लक्षात आलं की त्यांनी हे देवऋषी वगैरे खोटं सांगितलं होतं. त्यांनी स्वतःच फलटण येथून घुशी मारण्याचं औषध घेऊन ते साखरेच्या पाकामध्ये मिक्स करून त्यांना खोटं सांगितलं की हे देवऋषांनी दिलेलं आहे आणि हे तुम्ही प्या, म्हणजे त्यांना पूर्ण कुटुंबाला संपवून टाकायचं होतं आणि त्यामध्ये त्याचा मुलगा मयत झालेला आहे. बाकी इतर 4 पेशंटची प्रकृती स्थिरावत आहे. सध्या वाई पोलीस स्टेशन येथे 302, 307 IPC अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि.